आता आम्ही आलो कॅम्पिंग साईटला. आतमध्ये समुद्राच्या किनारी आहे ते. इथे आम्ही आज राहणार टेंटमध्ये. छोट्याशा गल्लीमधनं चाललो आहे आम्ही. गाडी हॉल.
आता आम्ही कॅम्पिंग साईटवर आलेलो आहोत. तर आम्ही आता मोज मग मोजतो आहे प आमचे जेवढे रायडर्स आहेत ना,
म्हणून आम्ही आम्ही आता इथे कोणतरी राहिलंय, मग आम्ही मोजायचं सगळं चालू आहे, काउंटिंग चालू आहे.
वन टू थ्री होऊ द्या फटाफट.
फोर.
एक लाईनीचा पहिले, एक लाईन.
पुन्हा पुन्हा पुन्हा. ए जो जो असेल तो बाहेर जाईल तिकडे, त्या बाजूला, एका बाजूला जाईल, मोजून एका बाजूला जाईल. ए याला मोजायला बाकी.
त्याला बोलायचं काय?
ए याला मोजायचं आहे,
हो नितून.
याला याला सेवन
एट.
Twenty two twenty three
ते राहिले पाठीमागे. तिकडे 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 तिकडे.
तिकडे ट्वेंटी फोर.
अरे तिकडे तिकडे.
twenty eight.
Twenty eight.
मोजून मोजून मोजले.
झाले काउंट बरोबर.
परत
हा असे टेंट आहेत तिथे आम्ही आता राहिलो आहे. हा आमचं टेंट आहे. हे लाईनीत सगळं आहे. हा जुना किल्ला आहे, त्या किल्ल्यामध्ये असे टेंट लावलेले आहेत. हे सगळे सगळी सोय आहे.
मी येतो चेंज करून.
आपल्याला
अरे कुठे गेला?
अजून त्याच्यात लागतील. खूप रंगबेरंगी टेंट आहेत एकदम
इथे आता गेम चालू आहे.
मस्त.
गेममध्ये डान्स करत गेम कंप्लीट करायचा आहे आणि त्याच्यात ज्याचा नंबर लागेल त्याला काय बक्षीस देणार आहेत, बघूया काय देत.
आता आपण चाललो समुद्र किनारी. हा संपूर्ण किल्ला आहे ना रे.
म्हणजे पडझड झाली आहे, पण ह्यांनी कसं गावातल्यांनी अक्वायर करतात ते
गव्हर्नमेंटने लक्षात नाही दिलं.
पैसा जात पैसा पोचत.
पैसा पोचत असेल तर.
आता आपला डायरेक्ट रस्ता इथून.
अरे हा शॉर्टकट रस्ता आहे आपला.
खूप छान समुद्र आहे, पण उतरायला शिडी आहे. मला ते टेन्शन आहे, पाय घसरला ना तर सरळ आपटत आपटत खाली यायला लागणार. बरोबर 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 बरोबर
आज करणार आम्ही धमाल मस्ती, कारण आहे इथे डिस्को डान्स आणि त्याच्यावरती मस्त मस्त गाणी लागणार आहेत, त्याच्यावर आम्ही डान्स करणार आहोत.
बरोबर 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 बरोबर. आयला उतरा, मला उतरताना करायला पाहिजे होता व्हिडिओ. हा बघा, तो जो किल्ला आता मगाशी तुम्हाला दाखवला ना, त्याची ही आतली बाजू. हा किल्ला आतमधला. सुंदर अशी लाइटिंग केलेली आहे कॅम्पला आणि ती एवढी सुंदर दिसते आहे. आणि हे इथं टेंट ठेवलेले आहेत सगळे, खूप बऱ्यापैकी टेंट आहेत तिथे आणि वरही तेवढीच लाइटिंग आहे. काळोखात ह्याच्यापेक्षा आधी चांगली दिसणार. एवढी सुंदर लाइटिंग आहे मस्तपैकी. काय भारी वाटते लाइटिंग, एकदम मजेशीर लाइटिंग आहे.